Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजकाल स्त्रिया पारंपरिक लुकमध्ये अधिक रुची दाखवत आहेत, ज्यामुळे पारंपरिक दागिने पुन्हा फॅशनमध्ये आले आहेत. पारंपरिक दागिन्यांमध्येही बदल होत आहेत, ज्यामुळे ते अधिक आकर्षक आणि आधुनिक दिसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोहनमाळेचे नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे micro gold plated multi colour beads असलेले मोहनमाळ खूपच फॅशनमध्ये आहेत. दोन पदरी, तीन पदरी अशा प्रकारात या मोहनमाळा उपलब्ध आहेत. पारंपरिक साड्यांसोबत ड्रेसवरही अशा मोहनमाळा घालण्याची तरुणींमध्ये खूपच क्रेज पाहायला मिळत आहे. यामध्ये असे डिझायनर पॅटर्नही खूप फॅशनमध्ये आहेत. सध्या या मोहनमाळेला डिझायनर पेंडेंट लावलेले असते. असे मोहनमाळेचे पॅटर्न देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला पारंपरिक मोहनमाळेमध्ये फॅन्सी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे मल्टीस्टोन पेंडंट वर्कची मोहनमाळ खरेदी करू शकता. खूपच क्लासी आणि स्मार्ट दिसतात. पोवळे पॅटर्नमध्ये ही मोहनमाळेचे असे पॅटर्न पाहायला मिळतात. तसेच multi colour ruby stone, crystal beads यांच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवलेल्या अशा मोहनमाळेच्या डिझाईन्स तर खूपच मॉडर्न डिझाईन्स वाटतात. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त अशी एखादी मोहनमाळ घालून तुमचा लुक आकर्षित करू शकता. खूपच सुंदर आणि सध्याच्या न्यू डिझाईन्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत. नवीन मोहनमाळ घेणार असाल तर अशा लेटेस्ट डिझाईन्समध्ये घ्या. पारंपरिक लुकवर मॉडर्न टच देणाऱ्या या मोहनमाळेच्या डिझाईन्स आहेत. पारंपरिक लुकसोबत तुम्ही मॉडर्न लुकवर देखील अशा मोहनमाळा पेअर करू शकता. सध्या दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रामध्ये देखील बरेच वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या क्रिस्टल मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.